दिनांक 23 ऑगस्ट रोजी सकाळी 9:45 सुमारास jalna शहरातील अंबड चौफुली परिसरात दोन मित्रांमध्ये शाब्दिक चकमक होऊन एका जिगरी मित्रानं चाकूचा हल्ला केला. यात राहुल आहिरे वयवर्ष 25 यानं त्याचा जिगरी मित्र आकाश शेजूळ वयवर्ष 27 याला चाकूनं त्याच्यावर वार केला आणि गंभीर जखमी केलं. त्या ठिकाणी उपस्थित असलेल्या नागरिकांनी जखमी आकाश शेजूळ याला जिल्हा रुग्णालयात दाखल केलं. आकाशला पुढील उपचारासाठी छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी जिल्हा रुग्णालयात पाठवलं आहे. सदर घटनेची माहिती पोलिसांना मिळताच घटनास्थळी पोलीस निरीक्षक जनार्दन शेळके यांनी भेट दिला आणि पंचनामाही केला. राहुल आहिरे याला पोलिसांनी ताब्यात घेतलं असून पुढील तपास पोलीस करतायत.
दादा, रोल झाला का फक्त बघा.
ओके.
सर, मोठ्या आवाजात.
सर, एक मिनिट. सर, मोठ्या आवाजात.
काय सांगाल, काय घटना घडली?
सकाळी आकाश कैलास शेजूळ आणि राहुल विष्णू आहिरे हे दोघं इथं वीटभट्टी विटा उतरवण्याचं काम करतात. सकाळी याच्या जुन्या कारणावरून यांचे दोघांमध्ये वाद झाले आणि राहुल विष्णू आहिरे याने आकाश कैलास शेजूळ याच्या डाव्या बरगडीत चाकू हल्ला केला, त्यामुळे तो जखमी झालेला आहे. त्याला हॉस्पिटलला आपण हॉस्पिटल रेफर केलं होतं. त्याला आता सध्या तो संभाजीनगरला रेफर केलेला आहे. आणि जो आरोपी आहे राहुल विष्णू आहिरे, वय 25 वर्ष, त्याला आपण ताब्यात घेतलेला आहे. तो आपल्या कस्टडीमध्ये आहे.
काय सविस्तर माहिती काय सांगू?
त्यांचे जुने वाद होते. दोघं विटा भरण्याचं काम करतात. तर विटा भरण्याच्या काही कारणामुळे त्यांचे वाद झाले आणि वादातून चाकू हल्ला झाला.
जखमीची तब्येत वगैरे कशी आहे?
हा, जखमीची तब्येत सिरियस आहे. त्याला संभाजीनगरला रेफर केलेला आहे.
Loknayak news.